श्लोक तेविसावा. यदि ह्यहं न वर्तेये जातु कर्मण्यतंत्रितः मम वर्त्मानुवर्तन्ते मनुष्याः पार्थ सर्वशः. अर्थ, कारण आळस सोडून मी म्हणजे स्वतः श्रीकृष्ण जर तत्परतेने कार्य करीत आहे किंवा ते तसे त्याने केले नाही तर हे अर्जुना, सर्व लोकही माझ्याच प्रमाणे वागू लागतील. विवरण पाहूया. या आधीचे श्लोकात भगवान श्रीकृष्णाने सांगितले की या त्रिभुवनात मिळवायला हवे असे त्याच्यासाठी काहीच नाहीये, तरीसुद्धा तो प्राप्त कर्म करीतच आहे, स्वधर्माचे आचरण करीत आहे. माऊली त्याचं वर्णन असं करतात, पुरतेपणा लागी आणि कु दुसरा नाही जगी, ऐसी सामुग्री माझ्या अंगी जाणसी तू. आणि असे असले तरी तोही मी उगला कर्मी वर्ते. याचे महत्त्वाचे कारण असे आहे की भगवान श्रीकृष्ण लोकनायक आहेत. त्यांचा लोकसंग्रह खूपच मोठा आहे. आचार्य व्यास, पितामह भीष्म यासारख्या अनेक थोर व्यक्ती श्रीकृष्णाची भक्ती करत होते. अनेक राजे त्याच्या आज्ञेत वागत होते आणि आपला जो नायक असतो त्याचे अनुकरण त्याचे अनुयायी करतात हे लक्षात घेऊन भगवंताने स्वतः स्वधर्माचे आचरण सातत्याने केले आहे. तो कार्यमग्न राहिलेला आहे. आता येथे वडील जे जे करीती तया नाम धर्मू ठेविती तेची येर अनुष्ठिती सामान्य सकळ. आणि हे सर्व लक्षात घेऊनच श्रीकृष्णाने सामान्य लोकांचे समोर कर्मयोगाचा आदर्शच निर्माण करण्यासाठी प्रत्येक अवतारात कार्य केले. जसे राम अवतारात दुष्टांचा संहार करण्याबरोबरच वैयक्तिक जीवनात मातापित्यांची आज्ञा पाळणे, एकपत्नी व्रत, सत्याचरण व आदर्श राजा यासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व गोष्टी आचरल्या. यासाठीच ज्ञानदेव सांगतात की विशेषे आचरावे लागे संती. समर्थ रामदास स्वामींनी श्रीकृष्णाचाच आदर्श डोळ्यासमोर ठेवून लोकसंग्रहाचे, लोकजागृतीचे व लोककल्याणाचे मोलाचे कार्य केले. संपूर्ण आयुष्य याच ध्येयाने प्रेरित होऊन ते कार्य करीत राहिले. त्यातून त्यांना स्वतःला काहीच मिळवायचे नव्हते. त्यांचे प्रत्येक कर्म निष्काम बुद्धीने केलेले होते. ज्ञानी लोकांना स्वतःसाठी कर्माचे आचरण करण्याचे प्रयोजन उरलेले नसते तरी लोकहितासाठी ते आवश्यक असते. भगवान श्रीकृष्णांनी हा आदर्श सर्वांना घालून दिलेला आहे.
वरील श्लोकात अतींद्रिताः असे पद आले आहे. त्याचे तात्पर्य असे आहे की कर्तव्य कर्म करण्यात आळस प्रमाद करू नये. कर्म अत्यंत सावधपणे व तत्परतेने करावे, म्हणजेच योग कर्मसु कौशलम असे होते. तसे झाले नाही तर माणूस प्रमाद व आळस यांचे आहारी जाऊन आपले अमूल्य जीवन वाया घालवे. मम वर्तमान वर्तन्ते मनुष्याः पार्थ सर्वशः. भगवंताने सांगितलेल्या किंवा प्रत्यक्ष आचरून दाखविलेल्या मार्गाचे अनुकरण लोक करतील तरच ती माणूस म्हणण्यास योग्य ठरतील. प्रपंचात राहून अलिप्त मनाने कर्म कसे करावे याचा सर्वोत्तम आदर्श म्हणजे श्रीकृष्ण. संसार हा फक्त एकट्याचा सुखाचा नसतो, तर माता पिता बंधू पत्नी पुत्र आप्त यांचे सुखासाठीच तो असावा. या सर्वांनी एकमेकांच्या अधिकाराचे रक्षण केले पाहिजे. तसेच सर्वांनी आपापल्या कर्तव्याचे पालनसुद्धा केले पाहिजे. एकमेकांचे हित किंवा कल्याण कसे होईल याबाबत दक्ष असले पाहिजे. भगवान श्रीकृष्ण सांगतात की ते कृतकृत्य पूर्ण काम सर्व प्रकारे सुखी आनंदी असल्यामुळे जर ते कर्मापासून निवृत्त झाले असते तर कदाचित चाललेच असते, पण लोकांनी त्याच्या निवृत्तीचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून तसंच आचरण केले असते आणि तसे त्यांनी करू नये यासाठी ते स्वतः सर्व प्रकारची कर्मे आचरून दाखवतात. ते स्वतः पुढे म्हणतात की त्यांनी कर्म सोडले तर जनतेचा नाश होईल. त्यांचे कर्मयोगाचे ब्रीद सर्वांनी पालन करावे आणि यासाठीच ते सर्व प्रकारची कर्तव्य तत्परतेने पार पाडताना दिसतात. आता अर्जुनाचा विचार केला तर अर्जुन हा राजकुलातील श्रेष्ठ धनुर्धारी क्षत्रिय वीर आहे. यापूर्वी त्याने अनेक पराक्रम केलेले आहेत. त्याचा आदर्श अनेकांसमोर आहे आणि आता जर त्याने युद्धातून काढता पाय घेतला तर त्याचे बाजूने लढणारे लाखो वीर त्याचे अनुकरण करून युद्ध सोडून निघून जातील. लोकनायकाची प्रत्येक कृती व उक्ती विचारपूर्वक केलेली असली पाहिजे. अर्जुनाने युद्धातून माघार घेणे त्याचे सह कोणाचेच हिताचे नव्हते. त्यांनी श्रीकृष्णाचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून कर्तव्य कर्माचे म्हणजे स्वधर्माचे पालन केलेच पाहिजे असा आग्रह भगवंत पुन्हा एकदा करीत आहेत. इथे थांबूया.